कल्याण डोंबिवलीच्या रामनगर पोलिसांनी दिवसाढवळ्या चेन स्नॅचिंग करणाऱ्या एका आंतरराज्य टोळीचा पर्दाफाश करत तिघा चोरांना अटक केली असून त्यांच्याजवळून एक देशी रिव्हॉल्व्हर जिवंत काडतुसे तसेच तीन लाख ऐंशी हजार रुपयांचे दागिने जप्त करण्यात आले अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे अभय सुनील गुप्ता वैवर्षे एकवीस अभिषेक ओमप्रकाश जौहरी वैवर्ष बत्तीस आणि अर्पित उर्फ प्रशांत अवधेश शुक्ला वैवर्षे सत्तावीस असे असून ते उत्तर प्रदेशातील लखीमपूर खेरी आणि फतेहपूर येथील रहिवासी आहेत या शाथिर चेन स्नॅचरांनी डोंबिवलीत नव्वद फूट रोडवरील मसोबा चौकाजवळ चामुंडा गार्डन नावाच्या इमारतीत राहणाऱ्या पासष्ट वर्षीय थंकमणी राघवण नायर या वृद्ध महिलेला बुधवारी दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास किराणा दुकानातून सामान घरी घेऊन जात असताना लक्ष केले होते मंगळवारी झालेल्या पत्रकार परिषदेत कल्याण विभागाचे डीसीपी अतुल झेंडे यांनी सांगितले की पकडलेल्या चोरांवर डोंबिवली आणि मानपाडा पोलीस ठाण्यात प्रत्येकी दोन पुण्यात चार आणि उत्तर प्रदेशात चार गुन्हे दाखल आहेत याशिवाय अर्पित उर्फ प्रशांत अवधेश शुक्लावर उत्तर प्रदेशमधील लखीमपूर खिरी येथे खुनाचा गुन्हाही नोंद आहे या शातीर चोरांचा माग काढण्यासाठी तब्बल एकशे सहा सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात ता आले त्यानंतर रामनगर पोलिस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश जव्वादवाड यांच्या नेतृत्वाखाली दोन पथके तयार करण्यात आले आणि कड्या मेहनतीनंतर या आंतरराज्य टोळीतील आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आलं सध्या तिन्ही आरोपी पोलीस कोठडीत असून त्यांच्याकडून कसून चौकशी सुरू आहे डोंबोलीवर

उनको तो तीन आरोपी नाम अभय गुप्ता अभिषेक किया है साथ मिले हैं जो बाइक थी वो बाइक पुनः चोरी की हुई थी बसरामबाग पुलिस स्टेशन में वहां पर भी उनके उनके ऊपर गुन दाखिल है इसके अलावा उनके खिलाफ उत्तर प्रदेश ये तीनों आरोपी यूपी के है और यूपी में भी उनके उनके खिलाफ चार से पांच गुने उनके खिलाफ दाखिल है उसमें से कुछ प्रॉपर्टी ऑफेंस है और मर्डर के भी गुने दाखिल है अभी तक जितना मुद्दे बरामद किया है उसमें से एक गाँवी कट्टा है चार राउंड है फिर दोनों गुने में जो सोने का माल गाया था डोमली पुलिस और मानपार पुलिस तो पूरा का पूरा बरामद किया हुआ है और हमारी टीम ने पूरा मिलकर जो टीम है इंटर स्टेट ऑपरेट करने वाली इनको अरेस्ट किया है अभी सभी आरोपी हमारे पुलिस के रिमांड में है उनको तीन दिन की पेशाब मिली है और हमारे टीम जो सीनियर पी एस दावत वाली कर रहे थे और उसमें से ए पी आई मुकड़े और पी एस आई टीम ने पूरी कार्रवाई की है